इथली कुदळवाडीमध्ये जे नोटीस धार्मिक ठिकाणी दिलेली, मंदिर मस्जिद ह्या ठिकाणी दिलेली नोटीसचा आम्ही निषेध करण्यासाठी आठ दिवसापासून आठ दिवस धरणे आंदोलन बेमुद्दत घेतलेले आहे. आणि त्या ठिकाणी इतके लोक भावनिक व्हायला लागले, लाख हजारोच्या संख्येने लाखो संख्येने लोक उतरायला लागले. नेमकं का उतरायला लागले? हे धार्मिक जागा आहे, मस्जिद ही मस्जिद अल्लाचं घर आहे, मंदिर हे रामाचं आमचं देवस्थान आहे, आमचं देवाचं घर म्हणजे आपलं घर आहे. त्यासाठी लोक भावनिक होऊन उतरायला लागले, आमच्या देवाच्या घरापर्यंत आले. आतापर्यंत जी कारवाई झाली त्या कारवाईपर्यंत जास्ती काय लोक उतरले नाही, पण देवाचं घर तोडायची नोटीस आली, महानगरपालिकाने दिली आणि मी स्वतः त्या ठिकाणी आंदोलनला बसलो आणि इतके हजारो लोक यायला लागले. इतकं वातावरण पिंपरी चिंचवड शहरात नव्हे तर महाराष्ट्रभर नव्हे देशापर्यंत हे विषय गेले. देश महाराष्ट्रभरातून देशातून मला फोन यायला लागले, हे विषय गंभीर आहे, आम्ही तुमच्या सोबत आहे. माझी हिंमत ताकद वाढवायचं काम सगळे लोक करायला लागले. कुदळवाडीमध्ये नव्हे तर या पिंपरी चिंचवड शहरात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये देवा धर्माचं राजकारण, देव तुम्ही नेमकं देव कोणत्या देवाचे देवाला मानणार हे तरी समजायला पाहिजे. नोटीस कोणत्या आधारे तुम्ही काढताय? तुम्ही जी नोटीस काढली देवा पूर्ण धार्मिक ठिकाणी देवस्थान काढायचं तुम्ही विचार करताय, कारवाई करणार देवस्थानावर, मस्जिदवर, मंदिरावर कारवाई करणार, ही कारवाई अजिबात होऊन देणार नाही. तुमचं राजकारण असन, तुमच्या पाठीशी कोण आका असन त्यांनाही माझा इशारा आहे. या ठिकाणी या कालचंच तुम्ही पाहिलं असन, आंदोलनला बसलं, हजारोच्या संख्येने रोज माझ्या पाठीशी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वाहतूक आघाडीच्या मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांना मानणारा वर्ग या ठिकाणी सगळ्या समाजाचे लोक माझ्या पाठीशी खंबीरपणे होते. आणि आज सुद्धा मला आश्वासन दिलं, हे महानगरपालिकामध्ये या पिंपरी चिंचवड शहरामध्ये इतके पोलीस सगळं यंत्रणा, या शहरामध्ये पोलिसांची यंत्रणा तापा लागलं तेव्हा मला हे लक्षात आलं आपल्याला वातावरण खराब करायचं नाही. हे वातावरण खराब करायचं तर खराब कोणीतरी करू शकतो का की धार्मिक विषय, पण हे का महानगरपालिकाला समजा नाही. हे वातावरण आपण जी नोटीस दिली चुकीची दिली ती सुधारणा करू शकता तुम्ही. रस्त्याच्या मध्ये बी नाही, आरक्षणच्या जागी नाही, मंदिर मस्जिद सात बाराच्या जागेवर असताना तुम्ही कोणच्या कोणचं राजकारण करताय, कोणाचं ऐकून करताय हे बी आम्हाला समजलं पाहिजे. आणि आयुक्त साहेब तुम्ही ही काळजी घ्या, ही अजिबात कारवाई झाली नाही पाहिजे. आठ दिवस झाला आम्ही रस्त्यावर बसलेलो आहे, हजारो संख्येने बसलेले आहे. तुम्ही चार दिवसापूर्वी मागच्या दाराने जायचं काम नव्हतं, आम्हाला भेट दिली असती, ती चर्चा झाली असती, ती कुठेतरी थांबलं असतं.
पण तुम्ही आज बाहेर देशाला निघून गेले. त्या काल जे मी माघार घेण्याचं कारण एकच झालं, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये लाखोच्या संख्येने लोक येत होते. आमचं मंदिर बी तुटलं नाही पाहिजे, आमची मस्जिद बी तुटलं नाही पाहिजे. जे देवाधर्मापर्यंत येणार, देवाधर्माच्या विरोधात जाणार, त्याला त्याच्या तोंडाला काळा लावल्याशिवाय राहणार नाही. या पिंपरी चिंचवड शहराचे नव्हे तर महाराष्ट्राची पब्लिक या अजिबात त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरून देणार नाही. आयुक्त साहेब हेच लक्षात घ्या, हे भावनिक विषयावर जाऊ नये. आमची विनंती, आमचं देवस्थान आहे, राम बी आमचे, रहीम बी आमचे. आम्ही श्रीराम श्रीरामलाही श्रीरामजीलाही मानतो, अल्लालाही मानतो. आमच्या आमचे भावना भेदभाव अजिबात करू नका. आमच्या भावाभावामध्ये जे चांगल्या पद्धतीने शहरामध्ये वातावरण आहे, कालचं वातावरण मी कोणी भा घाबरून मागं नाही घेतलं. माझा नेता खंबीर नेता आहे. आठवले साहेबांनी सांगितलं मस्जिदला बी हात लावू नका, मंदिरला बी हात लावू नका. तुम्हाला इशारा दिला दिला असताना तुम्ही आमचे नेते मिनिस्टर रामदासजी आठवले साहेब या देशाचे केंद्रीय मंत्री आणि तुम्ही आमच्या नेत्याचं ऐकणार नाही. या ठिकाणी असणारे अण्णा बनसोडे साहेब आमच्या सोबत आहे. फक्त दलित समाजाचे नेते, दलित समाजाचा पक्ष आहे, असं काय तुम्ही जातीवाद करत असाल तर ते तरी क्लिअर करावा, क्लिअर करावा. आमच्या नेत्यांचं ऐकलं नाही. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे जे मंदिर मस्जिद पर्यंत राजकारण आणलं, आता त्यांना आम्ही या शहरामध्ये फिरून बी देणार नाही, त्यांच्या तोंडाला काळा लावणार. आमच्या इस्टाईलमध्ये हे इशारा आहे. आम्हाला आश्वासन दिलं लेखी स्वरूपात, हे आश्वासन दिलेलं आम्हाला. जसे इथं पालिकाचे आयुक्त साहेब आल्यानंतर आम्ही तुमची मीटिंग लावून देऊ, मीटिंग लावून देऊ का आम्ही सहकार्य केलं, यासाठी सहकार्य केलं. आयुक्त साहेब सात आठ दिवस नाही, ठीक आहे, बसून उपयोग नाही असं आम्ही बसायला आज बी तयार आहे. पण ह्या पिंपरी चिंचवड शहराचे पिंपरी आयुक्त कमिशनर साहेब आणि पोलीस अधिकाऱ्यांना मला त्रास द्यायचा नाही. ते माझे बंधू आहे, आम्ही कायदेशीर बाबासाहेबांच्या विचारधारेचे लोक आहे. यासाठी संविधानाच्या आधारामध्ये राहून सात दिवसाची नाम वेळ दिली, या वेळानुसार आम्ही काम करणार. पोलिसांना कोणताही त्रास होऊ नये. पोलिसांवर बी जे कोण दबाव टाकत असन यांच्यावर दिल्लीवरून फोन आले, यासाठी दिल्लीवरून फोन, यांचे फोन बोले मोठे मोठे लोकांचे फोन, नेमके कुणाचे फोन आहे, याला देव नाही पाहिजे, दर्गा नाही, मस्जिद नाही, मंदिर नाही, हे काय नाटक लावलं. देवस्थानापर्यंत कुणी आलं जसं तसं उत्तर Republican Party of India minister Ramdasji Athawale साहेबांचे कार्यकर्ते दिल्याशिवाय राहणार नाही. हे इशारा आहे. आणि ज्या दिवशी आम्हाला सांगितलंय हे लेखी स्वरूपात देऊन तुमची बैठक लावणार आणि ते निर्णय लाव लावणार, निर्णय लागणार, निर्णय तर लागणंच पाहिजे. आम्ही यासाठी मागं घाबरून नाही घेतलंय. आमची जनता आज बी या पिंपरी चिंचवड शहरात नाही महाराष्ट्रामध्ये तयार आहे. फक्त ज्या दिवशी बैठक होईल त्या दिवशीचा इशारा तुम्हाला सांगतो, त्या दिवशी निर्णय हेच आम्हाला पाहिजे. मस्जिदला बी हात लागणार नाही, मंदिरला बी हात लागणार नाही. पिंपरी चिंचवडची माफी बी आता तुम्ही मागायची देवस्थानापर्यंत आले यासाठी इथंच नाही तर महाराष्ट्रामध्ये धक्का लागून देणार नाही. हे इशारा आमचा. आणि आम्हाला फक्त इतका इशारा तुम्हाला आहे, आमच्या मंदिर मस्जिदच्या नादी लागलं तुम्हाला या देशामध्ये जगायचा अधिकार नाही. तुमच्या तोंडाला काळा लावल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.